Solapur पालिकेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला कोरोनाची बाधा झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा अधिकारी गृहमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित होता, त्यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. सातत्यानं सोलापूरमध्ये कोरोनाचा जो संसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा VVIP आलेले होते सोलापूरमध्ये, त्यांच्यासोबत बैठक झाली, त्यात गृहमंत्री, आरोग्यमंत्री यांनी जी बैठक घेतली त्या बैठकीला सुद्धा हे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते, त्यामुळे सुद्धा काहीशी चिंता व्यक्त केली जाते. सोलापुरातला कोरोनाचा जो फैलाव आहे तो सातत्यानं वाढतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महानगरपालिकेच्याच एका वरिष्ठ अधिकाऱ्याला कोरोनाची बाधा झालेली आहे आणि ते मंत्र्यांच्या संपर्कात आले असं सुद्धा कळतंय. सागर सुरवसे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर,
निश्चितच विलास, आपण पाहतोय की कोरोनाचा जो संसर्ग आहे Solapur जिल्ह्यामधला तो सातत्याने वाढतानाच पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून कोरोनाची संख्या सातत्याने वाढतच आहे. त्याचबरोबर सोलापुरातील मृत्यूदर देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातच आता धक्कादायक बाब म्हणजे Solapur महापालिकेचे एक वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांनाच आता कोरोनाची लागण झाल्यामुळे संपूर्ण महसूल प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, ह्या सर्वांमध्येच अस्वस्थता पसरलेली आहे. कारण 2 दिवसापूर्वीच राज्याचे गृहमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील किंवा पालकमंत्री या 3 मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये खुद्द महापालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते देखील उपस्थित होते. त्यामुळे आता ह्या मंत्र्यांना देखील त्याची लागण होऊ शकते की काय असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे एकंदरीतच Solapur शहराची जी आरोग्य यंत्रणा असेल तीच कुठेतरी कोरोनाच्या विळख्यात सापडली का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. विलास.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. कोरोनाच्या विरोधात लढाई सुरू आहे, औषध शोधण्यासाठी प्रयत्नांची शर्थ सुरू आहे. याच दरम्यान कोरोनाचं औषध निर्मितीसाठीचा जो कच्चा माल आहे तो एका कंपनीत पोहोचलेला नाहीये आणि मुंबईच्या एअर कार्गोमध्ये हा कच्चा माल पडून आहे. मायलन कंपनीनं आयात केलेला हा कच्चा माल पडून आहे. काही प्रक्रिया अपूर्ण राहिलेली आहे, त्या प्रक्रियेच्या मध्ये ही परिस्थिती निर्माण झाल्यानं हा माल तसाच पडून आहे. एका बाजूला आपण बघतोय की शास्त्रज्ञ दररोज आपल्या प्रयत्नांची शर्थ करून कोरोनावरती औषध शोधण्याचा प्रयत्न करतायत आणि जे आत्ता औषधं आहेत त्याच्यावर त्याची निर्मिती करणारा जो कच्चा माल आहे त्याची ही परिस्थिती आहे, तो माल पडून आहे. त्यामुळे या औषध निर्मितीमध्ये मोठा अडथळा निर्माण होत आहे.